प्रेम या शब्दातच एक गूढ गंध असतो, ओढ, आधार आणि एक जाणीव की आपण कोणासाठी तरी स्पेशल आहोत. पण प्रत्येक प्रेमकथा परिकथेसारखी सुंदर शेवटास पोचतेच असं नाही. काही नात्यांना वेळ मिळत नाही, काहींना समजूत आणि काहींना केवळ नशिबाचं सोबतीपण. अशा वेळी जेव्हा एखादं नातं संपतं तेव्हा बाहेरून ते फक्त ब्रेकअप वाटतं, पण आतून ते एक आत्म्याचा कोसळलेला भाग असतो. आणि दुर्दैवाची गोष्ट म्हणजे समाज त्यावर फक्त हसतो, टोमणे मारतो, अरे एवढं काय झालंय, पुढचं शोध. खरं तर प्रेमात हरल्याचा अर्थ तू हरलास असा नसतो. खरं प्रेम म्हणजे स्वतःच्या आतल्या खोल कप्प्यात कुणाला तरी जागा देणं, विश्वास ठेवणं, आपल्यातलं काहीतरी दुसऱ्याच्या हवाले करणं. आणि जेव्हा हेच नातं मोडतं तेव्हा फक्त नातं नाही तर ते आपला आत्मविश्वास, स्वप्न, मनातल्या शांततेचीही राख होते. आणि त्या राखेतून परत उभं राहणं याहून मोठं शौर्य कोणतं असतं? कोणीतरी सोडून जातं हे जितकं क्लेशदायक वाटतं तेवढंच ते आतून ढवळून टाकणारं असतं. का गेलं? काय कमी पडलं माझ्यात? परत कोणी प्रेम करेल का माझ्यावर? या हजारो प्रश्नांची उत्तरं नसतात आणि यावेळी नक्कीच कुणाला तरी सांगून रडायचं असतं. पण आपल्याला त्या दुःखातही शांतपणे एकटं बसावं लागतं. कारण प्रेमात हरल्यावर कोणी सॉरी बोलत नाही, कोणी गुडबायच्या पलीकडचं काही समजून घेत नाही. आणि म्हणूनच प्रेमात हरलेले लोक म्हणजे हारलेले नसतात, तर ते जिंकलेले सैनिक असतात. जे तुटलं, जळालं, पण पुन्हा उभं राहिलं. त्याने हार स्वीकारली नाही तर त्या वेदना जगल्या आणि ते अनुभव एखाद्या सर्जनशीलतेत, कवितेत, गाण्यात किंवा नव्या नात्यात उतरतात. प्रेमात हरल्याचं दुःख मोठं असतं, पण ते मनात खोल जागा करून देतं स्वतःच्या मीला भेटण्याची. एक गोष्ट लक्षात ठेव, प्रेम अपयशी झालं म्हणून तो अपयशी नाहीस. ते नातं तुटलं कारण ते पुरेसं मजबूत नव्हतं, पण तू त्यात पूर्णपणे होतास, हेच तुझं यश आहे. ब्रेकअप हा शेवट नाही, तो एक नवीन सुरुवात असतो स्वतःच्या आतल्या शौर्याला ओळखून पुन्हा प्रेम करण्याचा. कारण प्रेमात हरणं हे दुबळेपणाचं नाही, तर माणूसपणाचं लक्षण असतं.